हिट अँड रन कायद्याविरोधात मानोरा शहरात आज ड्रायव्हर युनियनच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमून हे आंदोलन करण्यात आले. यावेळी केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देऊन निषेध व्यक्त करण्यात आला. काला कानून बंद करो, ड्रायव्हर एकता जिंदाबाद आदी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. आंदोलनकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हारार्पण करून आंदोलनास सुरुवात केली.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.